बोलायचं झालं, महाराष्ट्रात सात हजार कुळांची कुलस्वामिनी तुळजापूर, कोल्हापूर, सप्तशृंग आणि माहूर या चार आहेत. या चारच आहेत, पाचवं नाही. या व्यतिरिक्त ज्या देवता आहेत त्या स्थान देवता आहेत, स्थापित देवता आहेत, आराध्य देवता आहेत, ग्रामदेवता आहेत, त्या कुलदेवता नाहीत. हे पहिलं आपल्या डोक्यात पक्क करावं की आपली आई कोणती आहे आणि मावशी कोणती आहे. आपल्या क्षात्रधर्मामध्ये गत काही वर्षापूर्वी पुन्हा त्याचं पुनर्प्रकाशन यासाठी केलं होतं. महाराष्ट्रातल्या सात हजार कुळांच्या कुलस्वामिनीचा त्यामध्ये उल्लेख आहे. ही तुळजापूरच्या आडनावं असणारी कुळं आहेत, कोल्हापूर आडनाव असणारे डोईफोडे आहेत, इंगळे आहेत, यांची कोल्हापूरची देवी आहेत, त्यांना माहीत नाही. पगार आहेत, आहेर आहेत, त्यांचे रेणुका आहेत, आहिरे वेगळे, आहेर वेगळे, अनेक असे संभ्रम तयार करणारी आडनावं असून आजही <clears throat> महाराष्ट्रामध्ये अनेक कुळांना देवी माहीत नाही. काहींनी आपली आडनावं बदलवलेली आहेत. नाशिककर, औरंगाबादकर, गावाचं आडनाव लावून कर लावलेला आहे. ती आडनावं कुळं नाहीत.